नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमधून आपण अभ्यासणार आहोत एडवर्ड थॉर्नडाईक यांची प्रयत्न प्रमाद अध्ययन उपपत्ती. या अध्ययन उपपत्तीची संकल्पना आणि यावर आधारित पाच बहुपर्यायी प्रश्नांचा चर्चा आपण यात करणार आहोत. याचा उपयोग आपल्याला ही संकल्पना समजून घेण्यासाठी आणि विविध परीक्षांमध्ये या उपपत्तीवर आधारित बहुपर्यायी प्रश्नांची उत्तर देण्यासाठी नक्की होईल. आपल्याला व्हिडिओ आवडला तर जरूर आपण चॅनल सबस्क्राईब करा. तर प्रयत्न प्रमाद जसं की शीर्षकातच आहे, प्रयत्न आणि प्रमाद म्हणजे चुका, ट्रायल अँड एरर. अध्ययन कसं होतं याचं वर्णन करणारी उपपत्ती आहे. थॉर्नडाईकच्या मते एखादी व्यक्ती कोणती गोष्ट शिकत असताना तिच्या हातून काही चुका होतात, ज्या ज्या चुका होतात त्या चुका कमी होऊन त्याच्या मदतीने सुधारणा होतात आणि राहिलेली सुधारणा म्हणजे अध्ययन होय, असा थोडक्यात आशय या अध्ययनाच्या उपपत्तीनुसार आहे. याची मुख्य तत्व तीन तत्व सांगितलेले आहेत. याचा अर्थ की अध्ययन कसं होतं किंवा अध्ययनासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, त्यामध्ये हे तीन गोष्टी, तीन नियम सांगितलेले आहे. पहिलं सिद्धतेचा नियम म्हणजे लॉ ऑफ रेडीनेस. विद्यार्थी किंवा कुणी शिकण्यासाठी जो मानसिकदृष्टीत तयार असावा लागतो. उदाहरणार्थ वर्गात गेल्यानंतर काही शिक्षक एक एक्झरसाइज घेतात, स्टँडअप सी आणि सिट डाऊन किंवा बसा उभे राहा या स्वरूपाची घेतात, किंवा आपण पाठाची प्रस्तावना करतो. त्याच्या मागचं मानसशास्त्र हेच आहे की विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी रेडी करावं, तयार करावं, म्हणून या सूत्राचा आपण वापर करत असतो. दुसरा नियम सांगितलेला आहे की लॉ ऑफ एक्सरसाइज, सरावाचा नियम, काही ठिकाणी अभ्यासाचा नियम असा सुद्धा शब्द आपल्याला दिसेल. लॉ ऑफ एक्सरसाइज याचा अर्थ सराव केल्याने शिकलेली गोष्ट अधिक दृढ होते. आपण पाठ्यपुस्तकांमध्ये बघतो की काही सरावासाठी प्रश्न असतात किंवा काही जी विशेषतः गणितामध्ये एक उदाहरण सोडवल्यानंतर त्याच्यासारखी आणखी उदाहरणं दिलेली असतात, जेणेकरून सराव करून जे काही शिकलेले आहे ते दृढ होईल. किंवा व्याकरणाचे नियम असतात, त्यामध्ये सुद्धा नियम झाल्यानंतर उदाहरणं सांगितल्यानंतर आणखी उदाहरणं घेतली जातात आणि अध्ययन जे आहे ते अधिक दृढ केलं जातं. त्यानंतर परिणामाचा नियम आहे लॉ ऑफ इफेक्ट. याचा अर्थ ज्या अध्ययनाच्या ज्या कृतींमुळे आनंददायी अनुभव येतो, पॉझिटिव्ह अनुभव येतो, तो अनुभव पुढे कंटिन्यू राहतो आणि ज्यातनं निगेटिव्ह अनुभव येतो तो अनुभव त्या ती गोष्ट ती कृती हळूहळू कमी होत जाते. आणि यासाठीच वेगवेगळी पारितोषिकं आणि शिक्षा अशा दोन्ही पद्धतीच्या गोष्टी शालेय नियमांमध्ये असतात, जेणेकरून शिक्षेमुळे जे आहेत ते काही नकारात्मक गोष्टी ते वर्तन कमी व्हावं आणि जे सकारात्मक वर्तन आहे ते पुढे जावं आणि अध्ययन चांगल्या दृष्टीने घडावं यासाठीचे प्रयत्न असतात. आपण जर परीक्षेत जर जरी बघितलं त्या ठिकाणी जर उत्तर योग्य असेल तर विद्यार्थ्यांना गुण मिळतात आणि उत्तर चूक असेल तर त्यांना गुण कमी मिळतात. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना कळतं की काय चुकलेलं आहे आणि काय बरोबर आहे. या सरावाच्या या नियमाचा, परिणामाच्या नियमाचा उपयोग तिथे सुद्धा आपल्याला परीक्षा पद्धतीत केलेला दिसतो. याचं एक उदाहरण, एका मांजराला एका पिंजऱ्यात ठेवले, त्या पिंजऱ्यामधून बाहेर पडण्यासाठी मांजरीला एक पॅडल दाबावं लागतं. सुरुवातीला अनेक चुका ते मांजर करतं, म्हणजे प्रयत्न करतं, त्यात प्रयत्न करत असताना काही चुका होतात आणि शेवटी योग्य पद्धतीने पॅडल दाबून बाहेर पडतं आणि लगेच तेच वर्तन पुन्हा पुन्हा करते. तर मांजर आहे, तर मांजरीला बाहेर जावंसं वाटेल, तिला आत बसावंसं वाटणार नाही. तिला जर आत बसावं वाटला न वाटणार नाही तर ती कोणती कृती करणार नाही आणि चुका होणार नाही आणि शिकणार नाही. म्हणून तिला बाहेर पडावंसं वाटतं, म्हणजे रेडीनेस आहे. त्यानंतर सुरुवातीला ते अनेक चुका करतात, त्यांना काही माहीत नाही कोणतं पॅडल आणि कोणत्या गेटचा काय संबंध आहे. पण त्या दृष्टीने त्यांना ज्यावेळेस ते पॅडल दाबल्यानंतर दरवाजा उघडतो, गेट उघडतं, त्यावेळेस त्यांना हे कळतं की हे पॅडल दाबल्यानंतर हा दरवाजा उघडतो आणि त्याच्यानंतर मग पुन्हा पुन्हा ते करायला लागतं. ते पुन्हा पुन्हा केल्यानंतर त्यांना हा संबंध लक्षात येतो पॅडलचा आणि गेटचा. आणि त्यानंतर त्यांचा जेव्हा त्यांना एकदा शिकतात, त्यांचं अध्ययन झालं की त्यांना पॅडल दाबलं की गेट उघडतं हे पटकन अध्ययन झालेलं असतं. तर यावर आधारित काही नमुना पाच प्रश्न फक्त काढलेले आहेत, जेणेकरून आपल्याला ही संकल्पना अधिक जास्त स्पष्ट व्हावी. प्रश्न क्रमांक एक, थॉर्नडायक यांनी खालीलपैकी कोणत्या शिकण्याच्या उपपत्तीची मांडणी केली आहे? सामाजिक अध्ययन उपपत्ती, गेस्टाल्ट अध्ययन उपपत्ती, प्रयत्न त्रुटी किंवा प्रयत्न प्रमाद उपपत्ती आणि अंतिम उद्दिष्ट उपपत्ती. तर त्यातही अर्थात आपण आता शिकलेलोच आहोत की प्रयत्न आणि प्रमाद उपपत्तीचा मांडणी थॉर्नडायक यांनी केलेली आहे. लॉ ऑफ इफेक्ट, परिणामाचा नियम काय सांगतो? परिणामाचा नियम हे सांगतो की ज्या वर्तनामुळे समाधान मिळते ते पुन्हा घडते आणि ज्या वर्तनामुळे दुःख मिळते ते ते वर्तन कमी कमी होत जाते. प्रश्न क्रमांक तीन, एक विद्यार्थी गणिताचे एकच उदाहरण वारंवार सोडवतो, त्याचा सराव करतो, हा प्रकार थॉर्नडाईकच्या कोणत्या नियमाशी संबंधित आहे? तर हा अभ्यासाचा जो नियम आहे म्हणजे सरावाचा नियम आहे. अभ्यास सराव या अर्थाने या ठिकाणी काही पुस्तकांमध्ये वापरलेला दिसतो. तर सरावाचा नियम आहे, वारंवार सराव केला तर ते अध्ययन अधिक दृढ होत जाते. प्रश्न क्रमांक चार, सिद्धता नियमाचा काय अर्थ आहे? म्हणजे रेडीनेस, लॉ ऑफ रेडीनेसचा अर्थ काय आहे? लॉ ऑफ रेडीनेसचा आपण जसं बघितलं की शिकणारा जेव्हा शिकण्यासाठी तयार असेल तेव्हा शिक्षण परिणामकारक ठरतं. म्हणून आपण पाठाला प्रस्तावनेचं महत्त्व आहे. विद्यार्थ्यांशी वर्गात गेल्यानंतर शिकवणं एकदम सुरू न करता आधी त्यांना तयार करावं लागतं अध्ययनासाठी, त्यानंतरच ते अध्ययनाचा अध्ययन अधिक परिणामकारक होऊ शकतं. आणि या व्हिडिओमधला पाचवा आणि शेवटचा प्रश्न या उपपत्तीवर आधारित. एक शिक्षक विद्यार्थ्यांना सृजनात्मक लेखन म्हणजे क्रिएटिव्ह रायटिंग शिकवत असतो. सुरुवातीला विद्यार्थी चुका करतात, पण सुधारणा करत करत ते चांगलं लिहायला शिकतात. हे कोणत्या उपपत्तीचं उदाहरण आहे? तर हे अर्थात प्रयत्न आणि प्रमाद उपपत्तीचं उदाहरण आहे, कारण यात सांगितलं आहे की विद्यार्थी चुका करतात आणि चुका करत करत नंतर हळूहळू सुधारणा करतात, त्यांच्या लक्षात येतं की कोणत्या गोष्टी योग्य आहेत आणि कोणत्या नाही, आणि त्यानुसार त्यांचं हे अध्ययन होत जातं. म्हणजे त्यां प्रयत्न आणि प्रमाद, प्रमादचा अर्थ चुका असं असं होतं, त्रुटी असा अर्थ होतो. तर प्रयत्न आणि प्रमाद या पद्धतीचा, या उपपत्तीचा वापर त्यांच्या अध्ययनात दिसून येतो.